अनधिकृत ट्रॅक्टर गॅरेजवर कारवाई करा, स्थानिक नागरिकांची मागणी. शहादा येथील संत जगनाडे नगरमध्ये रहिवासी वापरासाठी असलेल्या भूखंडांवर अनधिकृतपणे ट्रॅक्टर गॅरेज चालवली जात असल्याने स्थानिक रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या अनधिकृत व्यावसायिक वापरामुळे परिसरातील शांतता भंग होत असून रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. या दोन्ही ट्रॅक्टर गॅरेजमुळे शासनाच्या अटी व शर्तीचे उल्लंघन होत असून रहिवासी क्षेत्राचा व्यावसायिक वापर केला जात आहे. या अनधिकृत गॅरेजमुळे परिसरातील नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाहनांची सततची वर्दळ आणि त्यामुळे होणारे वादविवाद यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन सदर अनधिकृत ट्रॅक्टर गॅरेज त्वरित बंद करावीत, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आम्ही सर्व राहणार संत जगनाडे नगर, भाजी मंडीच्या बॅक साईडला. त्या ठिकाणी गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून दोन ट्रॅक्टर गॅरेज अनधिकृतपणे चालू आहे. या संदर्भात 6 मार्च 2025 रोजी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी शहादा तथा उपविभागीय अधिकारी शहादा यांना आम्ही परिसरातील लोकांमार्फत निवेदन देण्यात आले. परंतु आता कमीत कमी 4 महिने उलटूनही अद्याप दोघी गॅरेजेसवर कारवाई झालेली नाही आहे. या संदर्भात आम्ही वारंवार कमीत कमी 7 ते 8 वेळेस साहेबांजवळ आलो, माननीय तहसीलदार साहेबांकडे गेलो, परंतु या संदर्भात कुठलीही ॲक्शन घेतली जात नाही आहे. त्यांच्याकडनं आम्हाला नुसतं बस होईल कारवाई, करतोय, कधी ना कधीतरी होईल, बस एवढंच उत्तर आम्हाला भेटत आहे. तरी आपल्या माध्यमातून मला सांगायचे आहे की येत्या 7 ते 8 दिवसात जर दोघी गॅरेजेसवर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही सहाय्यक जिल्हाधिकारी शहादा यांच्या कार्यालयात उपोषणात बसू.
गॅरेज आहे तिथं अनधिकृत, ते गॅरेजमुळे तुमच्या वस्तीत कुटुंबाला, मुलांना काय त्रास होतो?
मुलं घरातून बाहेर निघू शकत नाही. त्याच्यानंतर ते घर पूर्ण फॅमिली माझी ती पण बाहेर निघू शकत नाही. माझ्यासमोर काही जे बागडे आम्ही ठेवलेले आहे तिथं कुठल्या प्रकारचे लोक येतात, ट्रॅक्टर जोराने पासिंग तिथं ट्रॅक्टर गॅरेजवर तिथं लावून देतात ट्रॅक्टर आणि ते सर्वजण माझे जे काही हे घरासमोर बसता, कोणी इकडं थुकतील, कोणी माझ्या घराजवळ बघतील, माझ्या हा स्त्री आणि सर्वांनी जे काही लहान मुलं आहे म्हणजे कोणाच्याच अधिकार नाही बाहेर निघायचे असं आम्हाला दिसून येत आहे.
स्त्रिया निघू
आम्ही इथं तक्रार पण देऊन त्यांनी काय कारवाई काही केली नाही अजूनपर्यंत. आणि डस्ट वगैरे असं काही आम्ही त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की भाऊ तुमच्या आता इथं चालू शकणार नाही, आम्ही आता येऊन गेलेलो आहे राहायला, जेव्हा खाली होतं ते दाखवून गेलं तुमचं. पण ते सांगताय ज्या तुमच्याने जे होईल ते करून दाखवा, हे तर का गाड्या तर येतीलच. आम्ही तर ट्रॅक्टर गॅरेजवाल्यांना एक प्रश्न विचारला की भाऊ इथं तुमच्या ठीक आहे तुम्ही मध्ये आहे ट्रॅक्टर गॅरेजमध्ये तुम्ही सांगणार की नाही भाऊ बरोबर आणतील गाडी, पण कोणी पिलेलं असं काही नवीन नवीन प्रकारचे येतात तिथं फास आलो त्याला दिसला नाही, माझ्या मुलाचं काय झालं तर तुम्ही काय करून देणार? तर त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्सिडेंट तर रोडवरच होतात, इथं पण होऊ शकतं, असं त्यांचं बोलणं आहे.
जे गॅरेज आहे हे किती वेळ चालतं?
हे रात्रीचं बघा 10 पर्यंत पण चालतं त्यांचं.
त्याचा पुरावा जो दिलेला आहे.
हा, त्याच्या पुरावा सुद्धा आम्ही व्हिडिओ क्लिप मी कॅमेरे CCTV बसवलेले आहे, त्याच्यामधून सर्व जे काही प्रूफ आहे मी रोड साहेबांना टाकलेले आहे ते व्हॉट्सअपला.
हे रात्री गॅरेज चालतं, काम चालतं, त्याच्या आवाजाने लहान मुलांवर काय परिणाम होतात का काय?
त्रासच होत आहे ना, परिणाम येत आहे यांचा, जोर जोराने आवाज येतं, ते ब्रेक मारता माय पुढचं ते मुलं घाबरतायत, मग काही निघतच नाही ना, घाबरून ते घरातच बसतायत माय मुलं, आणि पूर्ण फॅमिलीला त्रास आहे ना सर आमच्या तो. वारंवार इथं फिरतोय, ते सांगता येतात येतात करू बघून घेऊ करतायत.
कारवाई करण्यासाठी कोणी आलं होतं का गॅरेजला?
हा अधिकारी आले तिथं बघून गेले स्पॉटवर बघून, त्याच्यानंतर काय नाही आणि सकाळी आम्ही सील करून देतात पण काय नाही, त्याच्यानंतर पण नाही आले. आता त्या गोष्टीला 10 दिवस झाले तुमचे सर.
कोण कोण आलं होतं कारवाईसाठी?
कारवाई मंडळ अधिकारी होते, काही सर्कल होते, नायब तहसीलदार होते आणि जे काही तलाठी असतील आपले कुकडेल शिवारचे ते सर्वजण आले आमच्या समोर की बुवा आम्ही उद्या कोणत्याही परिस्थितीत बंद करून टाकणार, सील करून घेणार.
नायब तहसीलदार.
त्यांना सामान वगैरे काढायची त्यांना मुदत दिली होती 2 दिवसाची, बुवा तुमचं सामान जे योग्य कामाचे आहे.
आता किती दिवस झाले?
आता त्या 10 दिवस झाले सर, काहीच नाही कारवाई झालेली.
अजूनपर्यंत काहीच कारवाई झाली?
रोज माझ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन यावं लागतं इथं, त्यांच्या समोरून जावं लागतं.
कारवाई नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
काय नाही, काय प्रांत ऑफिसाला उपोषणला बसू आम्ही.